राणे साहेबांनी त्यांनी झोपवले आमच्या.
त्यांचा सत्कार आहे हा.
त्यांचा सत्कार आहे.
त्या गोष्टीचा सत्कार आहे.
आम्ही सत्कार करायला आम्हाला विचारा ना तुम्ही का हो, बरोबर ना?
आणि आणि कसं आहे, तुम्ही बोलला
अरे आमच्या पक्षात या वयामध्ये असं पाहणं असं म्हणजे काय, आमचे बाकीचे नेते कसे बघायचं नाही की नाही?
हे दे लो.
लेना लेना भाई, हटो. नहीं आ रहा ना, नहीं तो पीछे होता.
हे अजून
ए, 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 दिली दिली.
हे, घाई घाई थोडं जरा.
नाही नाही, असं आहे.
हे महत्वाचं पाहिजे.
अजून एक मिनिट.
तुम्ही जा तुम्ही.
ते राहुलचं कोण टाका, राहुलचा वाढदिवस आहे.
अरे वा.
वाढ- वाढदिवस बर्थडे बॉय आमचा आजचा बर्थडे बॉय.
Birthday boy.
सगळ्यात
आनंद येतो पण. आनंद इकडे असं इकडे.
दादा, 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 एक-
हा, इकडे.
थोडं असं आलं की साहेब
थोडासा दादा, थोडासा बाळूसाहेबाला पण दिसू द्या पाठी.
नाही का? अलीकडे आलं म्हणजे साहेब तुमच्या डोक्यावर
खैरे साहेब इकडे बघा. खैरे साहेब, खैरे साहेब इकडे बघा.
बाळू जमरा ना.
नेत्यांनी तुमची भेट घेतली, काय नेमकी चर्चा झाली?
आणि आमचं बरेच दिवसांनी चाललं होतं भेट घ्यायचं, पण अं, जोपर्यंत म्हणजे सगळं काही जुळून येत नाही तोपर्यंत म्हटलं क- कशा करताय, कारण तेही मोठे नेते आहे, तर त्यामुळे मग आम्ही जाणार होतो त्यांच्याकडे. एक दिवशी आम्ही त्यांच्याकडे जायला निघालो, पण एकदम काहीतरी बाईट वेगळी झाली तर परत अर्ध्या रस्ता वापरला. पण आज त्यांचा फोन आला, म्हटलं आणि या लवकर आपण कॉ- कॉफी तरी घेऊ. मग आम्ही अं, आलो. न- दिलीपजी पण आहेत, दिलीपजी पण आपला ज्येष्ठ आहेत, त्याच्यामुळे बाकी सगळे बिपिन आहे वगैरे बाकी सगळे पदाधिकारी. आणि आम्ही पाच तारखेच्या मोर्चाचं निमंत्रण द्यायला पण ते आले. म्हटलं आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही आम्हाला द्या. म्हणजे अं, दोघं एकत्रच आहे आता. पण अं, सगळ्यात पहिली घोषणा त्यांनी केली, आम्ही सात सात लाख का सहा लाख का- काढणार. मग त्या दोघां दोघांनी असा विचार केला की मग एकाच दिवशी काढा. आणि मग आता पाच तारखेचा मोर्चा आज तर म्हणजे आता अजून बरेच जण सामील होतात मराठी अं, भाषेसाठी. आता कोण येतात माहीत नाही, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की अं, हे खूप मोठं अं, चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. अं, आम्ही जवळपास अं, एक अं, जसं एक महिन्यापासून सगळं चाललं आहे. मला अनेक ठिकाणी विचारतात की महाराष्ट्रात कुठे गेलो की मला विचारतात काय आहे? म्हटलं सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या इच्छा आहे की अं, दोन्ही भाऊ एकत्र व्हा यावं आणि त्याप्रमाणे म्हणजे अं, होण्याची शक्यता काय नाकारता येत नाही, होईलच म्हटलं, दोन्ही भावांचा विचार केला. आणि आता हळू साहेब दोन्ही ठाकरे कोणाचे नातू येते प्रबोधनकरांचे, कोणाचे पुतणे आणि कोणाचे चिरंजीव आहे बाळासाहेबांचे, ते त्या पद्धतीने बरोबर बरोबर स्टाईलने चालतात ते. आणि ते दोघांनी मिळून म्हणजे हळूहळू हळूहळू, एकदमच नाही, हळूहळू ते सुरुवात केली. आणि आता हळूहळू करून लगे मोर्चाच हातात आहे.
हा मोर्चा त्या ठिकाणी निघाला म्हणून त्या ठिकाणी बाकीच्या विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठलं की अरे बाबा हे दोघं एकत्र आले तर मग पुढे काय होईल आपलं. आणि काही झालं तरी आता पुढची दिशा मात्र महाराष्ट्राची खूप वेगळी आहे.
अं, महाजन सर, अं, तुम्ही शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अं, चंद्रकांत खैरे यांच्या भेटीला आलात, काय नेमकं कारण आहे आणि अं, काय भेटीमध्ये चर्चा झाली?
चर्चा आपण सगळे समोरच आहात. महाराष्ट्र धर्म निभावण्यासाठी आज तसे माझे ज्येष्ठ आहेत, आपले सांसद होते, मंत्री होते आणि या सगळ्यांनी ठरवलं की आता महाराष्ट्र धर्मासाठी ही सत्वाची लढाई आहे आणि या लढाईत कोणी मागं राहायचं नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळे एक दिलाने पाच तारखेच्या मोर्चात एकत्र येऊ. जी सरकारी पक्षाला भीती होती ती अंबुजा सिमेंटची भिंत आता तुटलेली आहे.
हम्म, वा.
भाऊ भाऊ एकत्र आलेले आहे. मराठीच्या प्रश्नावर का होईना एकत्र आले, याचा मला खूप आनंद आहे. मी मध्ये थोडं पक्षशिस्तीच्या बाहेर जाऊन सुद्धा ही स्पष्ट कल्पना दिली होती की महाराष्ट्राला तुमची गरज आहे. मी म्हणत नाही की ते माझ्यामुळे एकत्र आले, पण किमान माझी थोडं का होईना त्यात सहभाग आहे. आणि मराठीच्या प्रश्नावर राजसाहेबांनी जी भूमिका घेतली, उद्धवजीनं त्या गोष्टीला जो पाठिंबा दिला, सुप्रियाताई सुळेंनी देखील पाठिंबा दिला, विविध पक्षातले संघटनेतले भीम आर्मीने दिला, ख्रिस्ती बांधवांनी सुद्धा दिला, काँग्रेसनं पण दिला, या सगळ्यांनी दिला.
काँग्रेस.
आणि मराठीच्या मुद्द्यावर आम्ही सगळे एकत्र आलो तरी दोघं मिळून एका रस्त्यावर एक पहिलं पाऊल तर टाकलंय. निश्चित असाच वाटचाल ती पुढे करतील असं मला वाटतं.
अं, अशी देखील चर्चा आहे की आता ही जरी अं, हिंदीसाठी एकत्र आले असले तरी भविष्यामध्ये दोन्ही जे काही सेना आहेत त्या एकत्र आल्या पाहिजे अशी जनभावना आहे, तर ही नांदी ठरू शकते.
म्हणलं ना, गेल्या काही दिवसापासून आकाशात खूप चांगली नक्षत्र निघालेली आहेत आणि काही ना काहीतरी चांगलं घडेल असं निश्चित वाटतं.